काप काप लागे, कापा कापा.
हा, हे घटक
मटन बिर्याणी. चायला कॅमेरा.
चार प्रकार बदल. एक, दोन.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं भरभरून स्वागत करत आहे. आणि आजचा ब्लॉग काय SSC
सुरुवात झाली. 2011ची बॅच आमची चालली आहे डोंगरावर आणि एन्जॉयसाठी. अरे टकलं वर्षी कारला खाली टकलं घेतलेला खाली घेतला, व्हिडिओ काढायला घेतली तर. जसा यो एक्सप्रेस हायवे पार करला की नंतर लोकल रोड येईल. एकदम गार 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 हवा सुटली. मग आता अजिबात नाही ना तर बाबा, आता पाणी घ्यायची जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. सस्ते का माल सस्ते में, 5 रुपये वाला बॉटल 10 रुपये में. दम लागलाय खूप. देवलाचा झेंडा दिसायला लागलाय म्हणजे पोचलो. कॉल बॅक आपल्या का हा इथं काय आणलंस रे मावरा? बरफ काय तुम्ही काय आणलास? मोटर.
ए बाबा, तेवढे लांबशी आणले, दुबईशी आणली.
बोल शकता तुम्ही इथून. आणि भरपूर पब्लिक आलेले आहे इकडं, गावातली सर्व लोक. हे बघा, भरपूर अजून मंडळी वाढत चालली. भावा, काय आणला पिशवी इकाला? इकाला काय आणला त्या पिशवी? काय आणलं इकाला? आ?
गावला. दोन, तीन, चार. प्रकार बदल. एक, दोन, तीन, चार.
चायला कॅमेरा.
कॅमेरा म्हणजे तोंडाशी फेस आणला असता.
परत आता खाली चाललोय मी बिर्याणी आणायला. ऑर्डर केलेली ते घेऊन येतात रस्त्यात. चल
बिर्याणीची सर्व वाट बघत आहेत.
बाहू मला का माहिती एवढा सामान आहे तो. केक घेवासाठी मला परत खाली यावायला लागला. त्या दोन टोपा घेतली याने रायता, व्हेज बिर्याणी. मित्रांनो जेवणाची वेळ झालेली आहे, पण जेवण आमचं पोचला नाही. बाकीची मंडळी तिकडे पुढे गेली. अक्षय तुम्ही काय आणलास?
ही याच्यामध्ये मटन बिर्याणी आहे आपली.
हा मटन बिर्याणी. आणि तुझ्याकडे काय प्रतीश?
चिकन बिर्याणी आहे.
चिकन.
हा.
आणि तुझ्याकडे कांता काय आहे?
व्हेज बिर्याणी आणि रायता.
रायता. तुझ्याकडे काय आहे मार्शल? तेरे काय पास
कांदा आणि मोजितोसाठी लागणारे साहित्य.
काय अजिनोमोटो मजितो ह्यो काय असते?
मोजितो. केक केक बर्बाद नाही ना केला?
नाही नाही, केक मी सुरक्षित ठेवलाय. तो पावसाने बघ कसा खोका त्याचा चपाटलाय, तरी पण मी स्वतःची बाजी लावीन जीवनाची, पण तो केक नाही डुबून द्यावाचो.
थोडा चपाटला.
एकच दिवस हा आपल्याला एकत्र येण्याचा भेटते. तू काय म्हणशील कांता याच्यावर?
नक्कीच नक्कीच सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर मी सध्या आता माझं काम होता, काम ॲडजस्ट करून इथे आलेलो आहे.
हां, एकत्र येऊन एक दिवस एकत्र एन्जॉय करावा.
अरे यार इकडे कर ना काय यार.
4 किलो बिर्याणी बस डायरेक्ट. 4 किलो मटन बिर्याणी आहे आणि 3 किलो चिकन बिर्याणी. आणि व्हेज किती आहे? व्हेज 1.5 किलो आहे. केक 2.5 किलोचा आहे.
3 किलो कांदा आहे.
3 किलो कांदा आणि अजिनोमोटोचं सामान.
आज तारीख 13 जुलै 2025 आणि SSC 2011 batch तब्बल 14 वर्षांनी आज एकत्र भेटलो. याआधी बरेच वर्ष प्लॅन झाले होते भेटायचे, पण काही कारणास्तव ते प्लॅन अपूर्ण राहिले. पण आज बऱ्याच दिवसांच्या प्लॅनिंग नंतर आज आपण सर्व भेटलोय. छोटेसे ग्रुप असेल, कारण पण भरपूर होता, पण काही कामानिमित्त किंवा काही संसारात अडकल्यामुळे नाही येऊ शकले. तर आपण जे आलो त्यांच्या थ्रू आपण एक छोटासा केक कापू आणि तदनंतर आपल्या डोंगरावरच्या देवीची पूजा वगैरे करून आपण आपल्या एन्जॉयला सुरुवात करू.
काप काप लागे, कापा कापा. आणि बघू शकता SSC 2011चा
बरं बरं.
तोंड उघडतोच तो.
शिंगटे सर, तुमच्या वाटणीचा मी खातो.
हा चालेल, चांग भलं.
आज पावसाने पण बऱ्यापैकी साथ दिली, कारण वाटलं होतं की रखरखत्या उन्हामध्ये एन्जॉयमेंट करावं लागेल.
ए
हा आहे गटात न बसणारा शब्द.
मी सुरुवातीपासून इच्छित नवऱ्याला सांगितले बनवायला, बरोबर सोनाली?
मग सांगा ना, आपला काय प्रॉब्लेम? आपला पैसे थोडीच भरायला लागला, आपल्याला पैसे थोडीच भरायचे आहेत आणखी. मग 5 दिवस पैसे त्याही भरलं, मग महिनाभर स्टेटस सकाळ दुपार तेच टाकू.
त्याला दे बाबा, अक्षयला दे.
मटन बिर्याणी. पाऊस आला, तुफान आला तरी जेव्हा तू उठायचो नाही, रसाची कमतरता पुरी होईल.
मोजितो झालो मॅच. नरम करायचं.
काय हो, गटाराचं पाणी बनवलंस का काय? आणि काय दुसरा
स्प्राईट.
हे काय रे? त्याच्यानंतर स्प्राईट 2 लिटर. कसला नमक आहे?
It's called काला नमक,
रॉक सॉल्ट.
सफेद दिसते तर काला नमक होतं टाक.
Rock salt.
सगळी टेस्ट तुझ्या हाताची त्यान जाणार आहे.
हे हात धुतलेले आहेत मित्रांनो, त्यामुळं
ते सांगू नको, कोणी बघलं ना तुझे हात धुलस का नाही ते.
ते धुतले, यांच्या समोरच धुतले बिसलरीने.
आजीना मोठं करशील काय मोहितो करशील?
याला पिला की दाखव.
तुम्ही काय आणलास? प्रसाद आणला?
हो घे सत्यनारायणचा.
इकडे कॅमेरा फिरव.
हा.
तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही आई वडिलांसोबत फिरायला येतात. तर आम्ही भला शेतावर चल, इथं चल, तिथं चल, हं? हसते दिवशी वरती करून.
अभ्या हात कॅन्सल केला.
ओके, चेकिंग चालू आहे, बघते कसा आहे झालाय. काय काय बोलताय, याचं नाव काय?
मोजितो.
मोजितो. मस्त झालेला आहे.
थोडस नको घेऊ.
होडका टाकलाय, होडका टाकलाय.
मस्त आहे, कसं आणलंस?
हं?
बोललो ते लिंबूच्या कपच्या एक एक दोन दोन.
चस.
पहिला अभिजितला मारा दे.
घे ना भाई.
विचारलं व बायको मारते ती कमी झालंय म्हणा.
हे आता विषय काय फार्म हाऊसला
रील्स नाही काढत भांडी चपटली असते
मग
पालाव खालाय.
दीदींची ते.
ती आता ऑर्डर देवाची आहे भांड्यांचा पुरा सेट. मित्रांनो, आमचा गेट टुगेदर झालेला आहे.
चला नाही तर त्या
6 वाजत आले तरी आम्ही इथंच डोंगरावरती आहोत. आता घरी जायला निघालोत.
तर आज इथे डोंगरावर येऊन आम्ही भरपूर मज्जा केली. जीवनातला आयुष्यातील एक दिवस हसून खेळून गेला. आणि तदनंतर काय होतं मित्रांनो, आपण येतो इकडे पर्यावरणा ठिकाणी फिरायला वगैरे येतो, त्यानंतर आपल्यासोबत आपण भरपूर प्लास्टिक वगैरे घेऊन येतो आणि हा प्लास्टिक आपण नंतर याच पर्यावरणामध्ये टाकून जातो. पण आपली सगळी सुशिक्षित मुलं आणि आपल्या शाळेने केलेले संस्कार त्यांच्या याच कारणांमुळे आम्ही आमचा आजचा जो प्लास्टिकचा कचरा आहे
बघा मित्रांनो, वरती कचरा आम्ही केलेली ती पण आम्ही खालती घेऊन चाललो आणि जी बाकीच्या लोकांनी पण कचरा इथं टाकून गेलेली ती पण आम्ही रिटर्न खाली घेऊन चाललो.
जेवढा नेता येईल तेवढी चालवली.
ही मावशी बघा आता काहीतरी मासली विकायला चाललेली आहे.
ती लसूणवाली तिकडे एक आहे, प्लास्टिकवर लसूण.
घरात लसूण घ्यायचा आहे म्हणून.
हा हा हा, घरा लसूण घ्यायचा आहे म्हणून बाटल्या घरा घेऊन चालली.
तर ते अन्नाची नासाडी न करता नाही तिथं खाली द्यायचं आहे आपल्या गरज.
मी घरी घेऊन जाईन.
लवकर टाक मेसेज, म्हणजे कोणाला यायला भेटेल.
हा, माझा मोबाईल घरी आहे.
ना.